एवढी केस होती आधी, बघा आता कसे झाले हाल. अरे देवा, पुरे गए, एक भी नहीं बाकी रहे.
बाबांचे फोटो बाबा. चायना नाही.
शिया मागवती मम्मा परवती आणि गेली.
हो.
मी मी ऐकलं शिया दीदीला, मम्माला आणि गेली.
इथं माणूस धरतात नाही. So hello guys, welcome, good morning and कसं काय? तर गाईज, सकाळची सुरुवात झाली. आता आम्ही जाणार आहे थोड्या उशिरानं शूटला. तुम्हाला दाखवतोच, तुम्ही बघा कंटिन्यू. आणि त्याच्या आधी मम्मीने बघा काय बनवले तुम्हाला दाखवतो. आता उपवासासाठी आज शाबू नव्हता, तर दुसरी एक आयडिया केल्या आणि ती तुम्हाला बघितलंय तुम्ही लई वेळा, पण ती खरंच तुम्ही जर बनवलं नसला तर बनवा. मम्मीच्या ब्लॉगवर तुम्हाला ते रेसिपी मिळेलच. एवढी टेस्टी लागते ना शाबू. शाबू खाऊ खाऊन कंटाळला तर ते करायचं. सो चला दाखवतो. तर गाईज, परत एकदा फेवरेट बनवले मम्मीनं उपवासाचं. पप्पाचा उपवास होता तर आज शाबू नव्हता, तर हे बटाटोचं आहे, बटाट्याचं बनवलंय आणि हे एवढं टेस्टी लागते. शाबू शाबू कसा लागते तसं टेस्टी लागते हे. ह्याची रेसिपी मम्मीच्या तुम्हाला ब्लॉगवर बघायला मिळेल. मम्मीच्या ब्लॉगवर दिसेलच. मम्मी तो टाकलेच आहे ना रेसिपी पडले मम्मीच्या ब्लॉगवर. सो एवढी भारी रेसिपी आहे आणि टेस्टी तर एवढी भारी आहे. वा वा वा, तोंडाला पाणी सुटलं एकदम. द्या ना काय दोन्ही राईस आणि ते.
आता भात लागणार हे खा की तू तोपर्यंत परत मी
हां खातो. चहा पण घेतलाय मस्तपैकी, एक कट चहा. आणि आता इथं बघा आर्यांना काय होतं घ्यायला, शेव राईस मध्ये मम्मीने दिलं, त्यामध्ये शेव ओतून मस्तपैकी खायला. इथं पण होत बाई, आता लग्न होत.
सजावट करणं खायला.
मम्मा सोडून गेली तुला, कस काय?
पण शिया बाजूला होती मी मी इथंच करतो आणि मग शिया मागवती मम्मा परवती आणि गेली.
हो.
मी मी ऐकलं शिया दीदीला, मम्माला आणि गेली.
अरे देवा, तुला सोडून गेले. स्कूलला गेल्या तर नाही गेल्या?
नाही.
हे स्कूलला गेले.
मग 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 काय काय गुन्हा?
खाऊ.
नाही.
खाऊ.
कोणती खाऊ?
खूप खाऊ.
काय?
खूप खाऊ, छान छान. आता पप्पा बघा, इथं बघा, हे बघा केस असताना. अरे बाबा, ह्याच्यापेक्षा पण भारी केस होती. ते तुम्हाला फोटो घालायला दाखवतो. ते फोटो आहे की नाही पप्पा ह्याच्या आधीचे? हे बघा, हे बघा मम्मी पप्पा एवढी केस होती आधी. बघा आता कसे झाले हाल. अरे देवा, पुरे गए, एक भी नहीं बाकी रहे.
बाबांचे फोटो बाबा.
वाव, अजून.
ए थांब, घेऊन जाऊ नका. हे घेऊन जाते याला, धर याला, हे दे धर याला.
बाबा आहे का? तर इथं अतुलला फोटो बघायला आलाय अतुल पण.
आई बाबा, आई बाबा, आई बाबा.
सियाला पण दाखवायला पप्पा. तरण्यापणाची फोटो दाखवून खुश व्हायला लागले. हा चालले की शूटिंग?
चाललं की शूटिंग चालू असते.
चला बाय.
हा हा, बाय.
हाय बाय. हे ब्लॉग ब्लॉग. चला काय आता आम्ही जातो. विहान कुठे गेला?
देवात बसलाय.
आज तरी बाहेर येणार फास्ट पळत
बाहेर चालले आपलं खायचं.
तो गाडी बघितलं की डायरेक्ट डायरेक्ट बाहेर.
बाहेर येते पळत लगे. फायनली आता आम्ही चाललोय शूटला. तर आता आम्ही आलोय हॉटेल बागायतला. आता आम्ही सगळेजण जेवतो आणि मग जातो पुढे शूटला. हॉटेल तर भारी आहे, एक नंबर आहे. काही शूट अजून केलं नाही.
तर महाग असते.
पहिला म्हणलं काहीतरी खाऊया, भूक लागले. आम्ही सकाळी नाश्ता केला, त्याच्यानंतर काय आम्ही जेवलोच नाही. सो म्हणलं पहिला खाऊन घेऊया आणि मग लागायचं शूटला. तर घेतले आता पापड आम्ही.
हे पनीर अं, काय मुसल्लम काय काय
हम्म.
पनीर मुसलम आणि ही व्हेज कोल्हापुरी पनीर, पुढचं माहित नाही, नाव विसरलोय मी.
पनीर मुसल्लम आणि हे मिक्स व्हेज. हा, व्हेज कोल्हापुरी. मुसल्लम.
मुसल्लम. सो जेवण आले आता आणि विथ रोटी. आता आम्ही लय भूक लागली, पहिला जेवतो. तर आता आमचं काही जेवण झालं, आता आम्ही निघतोय. हॉटेल किती मस्त आहे. या लॉन मध्ये बसायला भारी वाटत असेल जेवण रात्री.
रात्री लाइटिंग वगैरे
कुठलं? हा हे पण भारी आहे बघ लॉनच्या कडे. इकडे बघा गाईज.
आईस्क्रीम.
आता जेवण
नको असू दे यार.
आता कुठलं
मी आणि परत मोबाईल मध्ये बघितलं तरी जाऊन बसले म्हटलं.
Thank you, छान वाटलं भेटून.
इथे शूट करत होतो, मला आईस्क्रीम दिलं. मग आता आम्ही आईस्क्रीम खातो आणि मग करतो.
चायना वाणी.
चायना नाही.
थायलंडला आलो आम्ही.
काय
नाही नाही.
ऍक्शन.
बरोबर दादा, आता आता ओके काय पोज?
हा हा, ओके ओके.
गाडी चालवायला अतुल. इकडे आम्ही बसलोय, तर जेवण करून आलो. काय केस सोडतो इथं मानलं धरतात नाही. आडवा घे. देतो थांब असं म्हणा. देणार तू दो- अरे एवढाच वे. हा, अरे एवढाच तुला पा- आता ही एक लाईन आहे आपल्या, दुसरी लाईन. सो आता आम्ही चहा प्यायला थांबलोय.
मॅडम, कोल्ड कॉफी नहीं है.
हरमनची, हरमन वाले. तो चहा पितो आणि जातो.